श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
श्री स्वामी समर्थ.
तर बघा आज आम्ही आता कोणती भाजी करणार आहे, कोणती भाजी करणार आहे आपण आज?
अगं एका ताईनं तुला कमेंट केली होती ना की आम्हाला डुबुकवाड्याची भाजी करून दाखवा. हा, तर मग आता आपण डुबुकवाड्याची भाजी बनवतोय, त्याला मला व्हिडिओ बघत राहा.
हम्म तर बघा
मसाला काढतोय आम्ही.
तर बघा आईने इकडे तिखट काढलेलं आहे. हे बोजवर फुल घेतलं, लसण घेतला, हरभऱ्याची डाळ, एक कांदा कापून घेतला, थोडंसं खोबरं, थोडी अद्रक, कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्या. कोथिंबीरच्या काड्या काळ्या भाजीत घातल्या की खूप छान भाजी लागते आणि फ्लेवर पण खूप छान येतो.
छान वास येतो मस्त.
तर चला तुम्हाला दाखवतो आता भाजी, तर व्हिडिओ बघत राहा. तर बघा आपण आता तिखट भाजून घेऊया. पहिले मी आता खोबरं टाकते भाजायला. खोबरं छान भाजून घ्यायचं, भाजून घेते, त्याच्यानंतर आवाज टाकते वरून, चालतं ना, वरून आवाज. खोबरं पण थोडं भाजून घेतलेलं आहे आणि साईडला लगेच कांदा टाकून घेते. कांदा आणि खोबरं दोन्ही मिळून मिक्समध्ये भाजून घ्यायचं, खूप छान लागतं. तर बघा खोबरं आणि कांदा छान भाजून घेतलेला आहे मी आता. पहिले आपण एका ताटात काढून घेऊ आता. इकडे बघा मी आता बोजवारा टाकते. बोजवार पण छान भाजून घ्यायचा. बोजवारासोबत कोथिंबीरच्या काड्या आणि कोथिंबीर छान असे भाजून घ्यायचे. तर एका ताईने कमेंट केली होती की मला मावशीच्या हातची डुबुकवड्याची भाजीची रेसिपी दाखवा म्हणून, त्यामुळे मी आईला इथे बसून घेतलेलं आहे. तर चला आम्ही दोघी मिळून आज भाजी बनवतोय.
नाही करत मी करत होते ना, तू काय म्हणले मला, नाही आई मी करते, तुम्ही थकून आले मग तुम्ही नुसतं माझ्या बसा बसा.
हां हां मग त्या मी फक्त बसा म्हणली तुम्हाला, कारण की मग मी आता करून घेते ना.
हा
तुम्ही आता एवढं सांगितलं, त्या ताईला तुमच्या हातची खायची होती भाजी.
हा म्हणून मला वाटलं मी करते, पण तू म्हणते नाही मी करते आई, मला तू सांगा तुम्ही बसल्या बसल्या, म्हणून मी थांबले इथं.
हां तर बघा हे पण छान भाजून घेतलेलं आहे मी आता. पहिले आता आपण काढून घेऊ. आता तुम्ही कामावर पण काम करता, घरी काम करणं योग्य नाही वाटत ना.
हा म्हणून तू तर म्हणून बस बसले जवळ मग तुपल्या.
पिल्लू पण झोपलेली होती, म्हणलं मग बसा माझ्याजवळ, तेवढंच आपलं बोलणं पण होईल आणि भाजी पण लवकर होऊन जाते, गप्पा होऊन जात्या.
बरोबर आहे, तुपलं म्हणणं योग्य आहे.
हम्म, तर माहिती मी आज काय काय काम केलं तर आज मी आपलं वरती पण आवरून घेतलं थोडंसं, खूपच राडा झाला होता.
काय काय काम केलं? हां हां.
पिल्लूचे सगळे कपडे वगैरे धुतले आणि तिला नंतर मग झोपी वगैरे घातली का वरती सगळं आवरून घेतलं आई.
अजून?
आणि आता आपल्याला जायचंय दोन तीन दिवसात खाली राहायला.
हं. हां.
थंडी पण खूपच वाढत चालली ना.
हो ना, थंडीच खूपच पडली बाई.
हम्म, तर तुम्ही तुम्ही बोलल्या मावशीला ना तर योग्य बोलल्या ते, कारण की वरती आपलं पत्राचं घर आहे आणि बाळ आपलं अजून छोटं आहे, त्याच्यामुळे आता आपण वरती राहू शकत नाही.
हं. हो ना.
तर मग तुम्ही म्हणल्या मावशी मावशी म्हणल्या मला तुझी सासू बोलली म्हणे की वरती राहायला जा म्हणे तुम्ही, मी खाली येते राहायला.
हं.
तर मग त्या पण राजी झाल्या ना.
बरं झालं. त्याच्यात कसं छोटं बाळ नाही ना त्याच्या घरामध्ये येऊन त्याला बरं वर.
हम्म. हा तर मग मी काय केलं, मी आता आपण एक एक काम लागावं करायला.
आपल्या घरात छोटं बाळ आहे ना.
तर मग मी पिल्लूला खालच्या मावशीकडे दिलं होतं तिला, ती त्यांच्यासोबत मस्त खेळी बरं ती, काकासोबत त्यांच्यासोबत खूप छान मस्त खेळत होती.
हां हां. हां. हो का?
तिला माझ्याकडे येऊ पण वाटत नव्हतं.
हो का? नाही, ते भाडेकरू खूप चांगले आहे बिचारे.
हा खालच्या मावशी काका तुम्हाला दाखवेल मी, त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे बरं.
हां हां. हां.
मग ते तिच्याजवळ त्यांच्याजवळ ठेवलं होतं मी. मग पलीकडची रूम वगैरे आवरून घेतली, चला तुम्हाला मी दाखवते.
हं. बघ, तुपल्या लग्नाच्या आधीची आहे ते आपल्या इथं राहायला. आता तुपल्या लग्नाला पाच वर्ष हो राहिले, मग त्याच्या आधीची बघ तू.
हा भरपूर. हम्म. आपलं घर बांधलं तसेच आहे ना ते, घर बांधायच्या दुसऱ्या वर्षीच येईल आपल्या इथं.
हां हां हां. हां हां.
डाळ मस्त भाजून घेतलेली मी. तर चला आता आपण ही काढून घेऊ. दोन चार हिरच्या हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या भाजीला आपल्या काळ्या मसाल्याच्या. तर बघा छान असं मी मिरच्या भाजून घेतलेल्या आता. तर बघा आता मी सगळं तिखट वगैरे काढलेलं आहे. बघा किती छान मस्त तिखट भाजून घेतलेलं आहे. तर चला आता मी मिक्सरमध्ये फिरून घेते, म्हणजे दळून घेते. तर बघा छान मी असं तिखट दळून घेतलेलं आहे आता. आणि तिखट दळून घेतल्याच नंतर मग मी बघा डुबुकवड्याची तयारी पण करून ठेवली. मध्ये पिल्लू उठली होती, मग तिच्याकडे पण गेले होते थोडं. चला पहिले आता आपण भाजी टाकू. आता मोहरी टाकली, बघ मोहरी मस्त तडतडली. फोडणीला लसण, आमच्या आईला आणि त्यांना खूप आवडते डुबुकवड्याची भाजी. तर मग आई म्हणे त्या ताईला पण त्या ताईनी पण तुला रेसिपी विचारली होती म्हणे, चल मग आज आपण डुबुकवड्याची भाजीच बनवू, म्हणून आम्ही आज डुबुकवड्याची भाजी बनायला घेतली. तर बघा लसूण आता थोडी परवीन टाकू, आईला नाही आवडत पण थोडी टाकू आता, बिना परवीनची पण छान लागते ते.
थोडं त्यात थोडं मीठ टाका आता वरून.
हा आता हे काढून घेतलं मी टाकते का.
कॅमेरा धरायला आई बरं.
मग आता कोणतरी कॅमेरा धरला पाहिजे ना, तसं कसं दिसणार दिसन.
ते बसल्या पण आणि कॅमेरा पण धरलेला आहे. काल त्या
मग तुला भाजी सांगते पण आणि कॅमेरा पण धरते.
काल आणलं आईने मला एक स्टँड आणून दिलं, तुम्हाला दाखवते पुढं ते स्टँड. छोटंसं आणलं पण छान आणलं. पण मग आई बसलेल्याच होत्या, तर मग आई म्हणे धरते मी कॅमेरा. तर बघा असा मसाला तुम्ही घरून घरी बनवून दळून बघा, खूप छान भाजी लागते.
आणि कशी झाली म्हणून सांगा पण.
आणि आईला कमेंट करून सांगा की भाजी कशी लागते. तर आपण पाणी वगैरे टाक.
टाक पाणी बघ, पाणी घ्या.
तर बघा
चाल निकिता, मी चाल तिकडच्या घरात. याची वडे तोडून टाका. हा, याला उकळी फुटली का मग याची वडे तोडून टाक.
हां बर हां हां हां.
हा, मी चालली तिकडच्या घरात. हा, जाई होईन आपली भाजी शिजली की मग घेऊन तिकडे. मी चालली आधी तिकडे. ती चाबी पडी भाऊ.
तर आई आता तिकडं पिल्लूकडे चाललेले आहे. आता याचे वडे तोडून टाकणे मला. तर याला उकळी येईसर बसते इथंच. तर व्हिडिओ बघत राहा. तर बघा किती छान अशी डुबुकवड्याची भाजी झालेली आहे. खूप भारी वास येतोय. मला तर भाजी बघूनच एवढी भूक लागली ना. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही ट्राय करा, खाऊन बघा आणि मला नक्की सांगा. आणि इकडे बघा मी बनवले ते वड्यासाठी ते पीठ, तर इकडे ते उरलं होतं थोडं बेसन पीठ होतं, तर लगेच थोडंसं पिठलं करून घेतलं, मला ते पण खाण्यात येत आहे का नाही. तर चला सांगा कसं बनलं काय नाही. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. तर अशा नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाय.